अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज शहरात स्वतंत्र मासे विक्री मार्केटची नितांत गरज. गडहिंग्लज शहर व परिसरात अनेक मासेखोर यांची संख्या वाढली आहे. अनेक मासे विक्रेते मटण मार्केट, रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ असलेल्या ठिकाणी आपली दुकाने लावतात. मटण मार्केटच्या ठिकाणी मासे विक्री करणारे यांची संख्या व खरेदी करणाऱ्यांची संख्या पाहता ही जागा अपुरी पडते. रविवारच्या दिवशी तर ही दुकाने चक्क हायवे रोडला जवळ येऊन टेकतात. बाजूला असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपाजवळची ग्राहक आपली वाहने पार्किंग करतात. यामुळे पंपाकडे जाताना अडचण येते. शिवाय मासे विक्री करताना सुरक्षित व स्वच्छतेचा अभाव आहे. या ठिकाणी अपुऱ्या जागेत दुकान लावण्यासाठी आधीमधी भांडणही होतं. भविष्यात वाढणारी गर्दी, व्यवसाय लक्षात घेऊन याचा आराखडा तयार करणे गरजेचं आहे. रमजानभाई अत्तार, सामाजिक कार्यकर्ता यांनी यावेळी डीबीसी लाईव्ह न्यूजशी बोलताना व्यक्त केलं. फसवणूक झाल्याची चंदगड पोलीस ठाण्यात चौघांनी दिली लेखी तक्रार. मनोज धोंडीबा कांबळे नावाच्या इसमाने आपली फसवणूक केली आहे, अशी लेखी तक्रार चंदगड पोलीस ठाण्यात सुनंदा सदानंद गावडे राहणार पार्ले, तालुका चंदगड, नारायण नागेश शेलार राहणार चंदगड, सलमान अब्दुल काकतीकर राहणार चंदगड, यशवंत धोंडीबा डेळेकर राहणार चंदगड अशी फसवणूक झालेल्यांची नावे आहेत. या चौघांनी पोलिसात तक्रार दिली आहे. सुनंदा गावडे यांच्याकडून जमीन खरेदी प्रक्रियेसाठी एक लाख रुपये, नारायण शेलार यांच्याकडून वर्ग दोनची जमीन वर्ग एक करून देतो म्हणून साठ हजार रुपये, तर सलमान अब्दुल काकतीकर यांची एम एच त्रेचाळीस ए एल सत्याहत्तर त्रेचाळीस क्रमांकची चारचाकी गाडी फसवणूक करून नेली, तर यशवंत डेळेकर यांची जमीन नावावर करून देतो असं सांगून दोन लाख रुपये घेऊन फसवणूक केली, अशी चौघांनी चंदगड पोलिसात लेखी तक्रार दिली आहे. यापैकी सुनंदा गावडे यांनी फोन करून विचारणा केली असता तुम्हावर जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल करेन असं धमकावलं. या चौघांच्या म्हणण्यानुसार मनोज कांबळे याने अनेकांना फसवलं आहे, तरी त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी असं तक्रारीत म्हटलं आहे.
नमस्कार, मी सुनंदा सदानंद गावडे. मी मनोज धुंडीबा कांबळे याला खरेदी करतो करण्यासाठी ऐंशी हजार रुपये दिलेले होते आणि त्यांनी करून देतो बोललेला, पण त्यांनी खरेदी पण करून दिली नाही आणि ऐंशी हजार रुपये घेऊन तो गायब आहे पंधरा दिवस.
आज मी पोलीस स्टेशनला मी तक्रार.
आज मी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आलो.
मी सोहेल मुल्ला, राहणार चंदगड. माझी गाडी मनोज कोंडीबा कांबळे या नावाचा व्यक्ती व्यवहार करतो म्हणून माझी गाडी घेऊन गेला असून या गोष्टीला तीन महिन्याच्या वर कालावधी निघून गेला आहे आणि आजपर्यंत माझी गाडीची अ, अ, माझ्या गाडीचं अजून माझा पत्ता नाही आणि त्या गाडीचं व्यव व्यवहार पण पूर्ण व्हायला नाही आणि याची तक्रार मी सदर सदर प- चंदगड पोलीस स्टेशनमध्ये दिली असून त्याची माझ्याकडे पोचपावती वगैरे आहे.
शिवाजी तुकाराम पाटील वय एक्केचाळीस वर्ष राहणार निट्टूर आणि अमित पुंडलिक आपटेकर राहणार कागणी या दोघात पैशाच्या कारणाने राजघोळ येथील ओलम शुगर कारखान्याजवळ हॉटेल समोर वाद होऊन झटापटीत मारहाणीची घटना घडली. यामध्ये शिवाजी पाटील हे जखमी झाले आहेत. ते सध्या बेळगाव दवाखान्यात उपचार घेत आहेत. याबाबत चंदगड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास ओलम शुगर कारखान्याजवळ असलेल्या हॉटेलसमोर पैशाच्या कारणावरून शिवाजी तुकाराम पाटील आणि अमित पुंडलिक आपटेकर यांच्यात वाद झाला. फिर्यादी शिवाजी तुकाराम पाटील यांच्याकडून अमित पुंडलिक आपटेकर यांनी उसने पैसे घेतले होते. याबाबत शिवाजी पाटील यांनी अमितला विचारणा केली असता आरोपी याने तुला मी पैसे परत करण्यासाठी फोन केला होता, तू बाहेर ये तुला दाखवतो असं म्हणत फिर्यादी व आरोपी दोघेही हॉटेलमधून बाहेर पडले. यावेळी आरोपी याने फिर्यादी यांना काहीही न बोलता डाव्या कानाखाली हाताने मारले व हाताच्या बुक्कीने फिर्यादी यांच्या तोंडाच्या जबड्यावर जोराने मारहाण केली. तोंडातून रक्त येऊ लागल्यानंतर आरोपी याने फिर्यादी यांना ओलम कंपनीचे गेटवर येण्यास यावेळी फिर्यादी यांनी सेक्युरिटी गार्ड म्हणून कामाला असलेले रमेश विठोबा पाटील यांना बोलावून घेतलं. त्यानंतर आरोपी हा तिथून निघून गेला, पण फिर्यादी यांच्या तोंडातून रक्त येत असल्याने रमेश पाटील व सागर कदम यांनी उपचाराकरिता राजगोळी येथील दवाखान्यात त्यांना ॲडमिट केलं. एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी घरातील लोकांना पुढील उपचाराकरिता ऑर्थो ट्रामा सेंटर बेळगाव येथे दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून तोंडाच्या जबड्याचे हाड फ्रॅक्चर झाले असे सांगून उपचाराकरिता दाखल करून घेतलं. चंदगड पोलीस ठाण्यात दवाखाना वर्दी दिल्याने मदतीने मदतीचे अंमलदार police police head constable Ambulkar हे चौकशीकरिता ortho and trauma centre Belgaum येथे गेलं असता त्यांनी समक्ष फिर्यादी यांना च्या जबाबावरून गुन्हा नोंद केला आहे. अधिक तपास चंदगड पोलीस करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.